दही दूध ताक आणि लोणी. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई माझ्या. नाही पाणी ग बाई माझ्या, पाणी ग बाई माझ्या, नाही पाणी.
बरोबर आहे.
चढता चढता यमुना घाट, चढता चढता यमुना घाट, देवाची अचानक पाठ, देवाची अचानक पाठ. कशाला चालून बघायचं पैशा विन हो लोणी, कशाला चालून बघायचं पैशा विन हो लोणी ग बाई माझ्या, नाही पाणी ग बाई, पाणी ग बाई माझ्या, नाही पाणी. आ. दही दूध घेऊन जाता, दही दूध घेऊन जाता, दही दूध घेऊन जाता, दही दूध घेऊन जाता. वाटे वाटेमध्ये उभा कांदा, वाटेमध्ये उभा कांदा, वाटेमध्ये उभा कांदा, अडवून माझे खाई दूध लोणी स्वतःच उघडून खाई, अडवून माझे खाई दूध लोणी स्वतःच उघडून खाई. ग बाई माझ्या नाही पाणी, ग बाई माझ्या नाही पाणी, ग बाई माझ्या नाही पाणी. आ.
आवाज ही जायची.
दही घ्या दही,
तुला सांगतो, सगळ्यांच्या वाटेला जा, त्या वाटेला जाऊ नको.
दूध घ्या
कसला पण गाडी.
ताजं ताजं दूध,
हा, अरे त्या मथुरेचा घाट चढून नाही कंबर दुखत आहे, मग चिरे उचलून कंबर दुखते.
दही ग दही, दूध घ्या दूध, ताजं ताजं दूध, दही घ्या दही,
नाही चिरे उचलून.
फुलायला पण भीती वाटते.
दूध घ्या दूध, ताजं ताजं दूध.
ओय!
या
या.
अहो, घाबरले ना मी.
बापरे, कधी?
एवढ्या भर रस्त्यात तुम्ही अशी धक्का मारता परत दिला, हे लक्षण बरं नव्हे.
अजिबात बरं नाही. ओळखलंच नाही का?
नाही ना.
हा रस्ता बंद केला, प्रतिबंध नाही, नुसता बंद. इंग्लिश नको बाबा, डोक्यात ताप होतो.
कसं काय? आम्ही चाललोय मथुरे बाजाराला दही दूध लोणी घेऊन.
हो झेपतय ग.
जेवते.
आता तर एवढासा पडला ना, गामातून झाला माय. असला काय आता पाहिजे हा बघा शरीर कसं आमच्या बघा. आम्हाला सुद्धा मा तर आता नका मागू बरं लागे. हा बघा
तुम्हाला नाव माहित नाही यांचा? सवंगडी आहेत ना, नाव माहित.
हो, पण काय आता यांना झालाय विचारलाय आता बिचारा घाबा धाबावलाय जरा समजलं हा
देशी परदेशी बाहेर गावी, देशी परदेशी बाहेर गावी
ऑनलाईन ऑनलाईन चहाच्या कंपनीत असतो, मोठी कंपनी आहे चहाची.
तर राहू दे, इकडे या. हा रस्ता प्रतिबंध आहे, देवाच्या उपासाच्या इकडनं जायचं नाही.
आधी म्हणजे देव कोण आणि तुम्ही कोण हे पहिल्यांदा सांगा.
थांबा, इकडे या. हे कुठे गेली? ए! कृष्णदेव त्यांचे आम्ही सवंगडी.
हा, आपण
मी स्वतः पेंद्या, हा सुदामा, हा नाग्या.
हा
नाग्या
तुम्ही पेंद्या भाऊजी होय? हो, तुम्हाला मी ओळखलंच नाही.
वाल राहिले नाही हो आता म्हणण्यासारखे, वाढलाच नाही.
असे वाढलात का हो?
तुम्ही टमटम झाला होय ना, बाद झाला तुम्ही झाला होय.
तुमची काम काय, तुमची काय काम काय वाढत चालली काय आता?
होय, कामगिरी वाढीत चालली. तुम्ही फेऱ्या मारता होय ते काय साड्या.
हम्म,
अरे एक मिनिटात, अरे कधी आलाच मधी आता साडी बदल आला नाही, दुसरी साडी. घुल घुसलो काय, घुसलो काय, लोक कशाला आलंय?
साड्याच तेवढ्या. हो, साड्याच तेवढ्या.
साड्या तुम्ही बदला, किती बदला
आणि माझ्या एवढ्या फेऱ्या तुम्ही मारा बाहेर गावी जाऊन करून दाखवा कोणी. या ठिकाणी चॅलेंज आहे माझं.
तुम्ही काय फेऱ्या मारा नाही, तुम्हाला काय म्हणलाय?
हा काय असा बोला.
तुमचा वयच आहे तसा, स्टॅमिना पण जाम आहे. स्टॅमिनाच बोलतो मी. माझा ऐका आता, सोंगा जाम काढायचे लोक.
हा तेच ना. मी या भर मी या भर सभेत सांगते, माझ्या एवढा बाहेर कोणी परगावी राहायचं आणि प्रत्येक समाज येऊन दाखवायचं आणि तेवढे कार्यक्रम सर्व घेऊन दाखवायचं ह्या जपण्यापेक्षा. आणि तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
आमचा पण काय आमच्याकडे पण कॅमेराच नाही बंद दिसत आहे. आता तो जाऊन दे, सोंगा जाम काढायचे, बाकीच्या सोंगांना सगळे उत्सुकलेले आहे. S B B S, M B B S, WhatsApp WhatsApp मला काही कळत नाही त्यातला. या रस्त्यात तुम्हाला जाता येणार नाही, देवाच्या हुकमात आहे.
देवाना बोलवा.
मीच देव आहे. हा देव वाटतंय का नाही?
हो, पॅन्टवर वाटत नाही पण तुम्हीच देव आहेत ते.
ही आताची स्टाईल आहे.
अरे
बिचाराला खरो खरोखर ताप आहे, उठेत नव्हता.
तुझी कं कंपनी शोभते का पण हा जरा वेगळा वाटतो.
आम्ही दोघे नाव हा आता नवीन यंदा त्याला घडवता आहे.
त्याला ड्रेस शिवा नाही त्यांना
तो आता काय झाला, हा अवयव बघून घाबरलाय. आता हा म्हणतो हिच्या वाट्याला जावा तर सांगितलंय, स्वतः तुझ्या सकाळी बाहेर पडेल. बेकार माणूस त्याला बाबू हवाय तुला नाही. काय जाता येणार नाही एवढा नक्कीच आहे.
मान्य आहे मला, पण देवाना बघा, आम्हाला पण कळू दे ना देव कोण आहे, काय काय कसं काय नक्की तुम्ही कुठे बोलताय.
तुम्हाला बोलव, तुला जमेल ना? काय मला जमणार तरी काय त्या ह्याच्यावर माडी पियाला कुठे गेला तो? चॅटिंग बद्दल तुझं नावच नाही आणि गल्ली गल्लीचा फिरणारा तुझ्यासारखा कोण नाही. काय माझ्या नादाला लागून मला स्वतः जाम काढायचे, मला घासावरती जायचं पुढे. तुम्हाला पटला एवढा हसला माहिती तो. ती कुठे गेली पलकुटी आहे ना?
अ. बरं, मी बोलवतो का डोक्यात लावू?
बोलवाच ना, बोलवा.
देवानू कृष्ण या. हे बघा, हे आमचे देव.
हो देवाचे देवा, हे कोण?
धावतोय कोण? हा?
ह्याने आम्हाला अडवलं, आमचा रस्ता अडवलं का?
पण नियम आहे तो.
असं कसं? आम्ही गोकुळाहून चाललोय मथुरेला, आम्हाला जाऊ दे ना.
आज माझा आहे का, माझा आहे का गोकुळाचा दूध गोकुळात राहायला पाहिजे. आता दूध आहे का? आम्ही काय करतोय ते आमच्या आम्हाला माहिती आहे. तो अनिल जाधव बिचारा काय आम्ही करतोय ना, हा?
आम्ही आम्ही काय करतो ते माहिती आम्ही काय मग
पाणी टाकीत नाही, पण दूध असं राहिलाय ग. लोक बोंब करतात. आधी आता चार दिवस आलंय मागतील एखादे म्हैस घेतलं, हे चार दिवस गेलं, आईचं भोग गेलं, दूध तो उरले ना, म्हणून आमच्याकडे जास्त पड ए, झोपायला आलं पुढच्या संघात बघ. तो दोन्ही मिळून घर पाठवा. तुझ्या जीवावर मतदार होती पुढची. झाला देव काय म्हणले,
आम्ही बोलतो का? आम्ही जाणार पुढे. एवढा साज शृंगार करून आम्ही आलो, आम्ही जाणार.
तंगडे नको. हा फिंगर बिंगर पण आला जाऊन दाखवा.
आम्ही शृंगार, आम्ही जाणार, आम्ही जाणारच, आम्ही जाणारच, आम्ही जाणारच.
तांगडा नाही म्हणलं तर मला तांगडा मोडला ना तर मला विचारा. ए वीस रुपये
काजळ नयनी.
बाई.